शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार भगवा सप्ताह साजरा करण्यात आला. कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय आबा बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना भाऊ मोहन शेठ म्हात्रे, युवासेना कल्याण जिल्हा अधिकारी व अंकुश भंडे, युवासेना शहर अधिकारी यांच्या वतीने विविध कार्यक्रम व उपक्रम राबविण्यात आले. युवासेना यांच्या माध्यमातून उल्हासनगर 5 दर्पण फाउंडेशन कार्यालय, वीर तानाजीनगर येथील गुरुद्वारमध्ये महाआरोग्य शिबिर तसेच आयुष्मान भारत कार्ड शिबिर घेण्यात आले. या महाआरोग्य तपासणी शिबिरामध्ये मधुमेह तपासणी, रक्तदाब, ECG तपासणी, डोळे तपासणी व चष्मे मोफत वाटप करण्यात आले. त्याचबरोबर झिरो बॅलन्स खाते उघडणे व मतदार नोंदणी देखील करण्यात आली. अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन युवासेना उल्हासनगर शहर शाखा यांच्यामार्फत करण्यात आले होते. तसेच सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटलच्या डॉक्टर यांची टीम, युवासेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे उल्हासनगरचे प्रतिनिधी कृष्णा महाले यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज रोजी म्हणजे 6 ऑगस्ट रोजी मोफत महाआरोग्य शिबिर याचे आयोजन युवासेना शहर शाखेतर्फे करण्यात आले. यापूर्वी 9 तारखेला म्हणजे कालच्या दिवशी आयुष्यमान भारत कार्ड याचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते आणि उद्याच्या दिवशी म्हणजे 11 तारखेला झिरो बॅलन्स अकाउंट आणि त्याचबरोबर नवीन मतदार नोंदणी असे 3 दिवस सलग युवासेनेतर्फे कार्यक्रम जे आहेत ते आयोजित करण्यात आलेले आहेत. एक खूपच सुंदर असा प्रतिसाद वीर तानाजी नगरच्या जनतेने आम्हाला आजच्या दिवसात दिलेला आहे. महाआरोग्य शिबिर जो आहे, उद्धव साहेबांच्या सांगण्याप्रमाणे आम्हाला घराघरात पोहोचायचे होते आणि त्यामध्ये आम्ही कुठेतरी यशस्वी ठरलो याचे सार्थ आम्हाला स्वतःवरती अभिमान आहे. सर्वच युवासेनेच्या टीमने आज खूपच चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं आणि जनतेने सुद्धा सहकार्य केले. त्याचबरोबर जे साई प्लॅटिनमचे हॉस्पिटलचे जे टीम आली होती त्यांनी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद. आजच्या दिवशी रक्तदाब, त्याचबरोबर ब्लड प्रेशर जे रक्तदाब आपण बोललो, त्याचबरोबर शुगरची टेस्ट करण्यात आली, ECGची तपासणी करण्यात आली, त्याचबरोबर डोळे तपासणी करण्यात आली, चष्म्यांचं वाटप झालं. या सगळ्या गोष्टींसारखे जे उपक्रम आहेत ते या ठिकाणी इथं राबवण्यात आलेले आहेत. उद्धव साहेबांनी जो आदेश दिलेला होता तो तंतोतंत जरी नसेल केला तरीही आम्ही आमच्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचप्रमाणे यापुढेही करत राहू. युवासेनेची जी टीम आहे उल्हासनगरची ती पूर्णपणे सतर्क आहे आणि यापुढे सुद्धा धडाडीने कार्य करत आहे. धन्यवाद.
आज वीर तानाजी नगर, उल्हासनगर 5 या ठिकाणी महाआरोग्य शिबिरचे आयोजन करण्यात आले. आमचे जिल्हाधिकारी भाऊ मोहनशेठ म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना उल्हासनगर पूर्व यांच्या संपूर्ण टीमने हा जो महाआरोग्य शिबिर आहे हा सक्सेस करून दाखवला.
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार तसेच आपल्या कल्याण जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख माननीय धनंजय आबासाहेब बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज उल्हासनगर येथील तानाजीनगर येथे युवा सेनेमार्फत आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलं होतं. त्यासाठी तानाजीनगर येथील रहिवाशांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. या कार्यक्रमासाठी सर्व युवा सैनिकांनी उपस्थिती दाखवून तसेच आपल्याला साई प्लॅटिनम हॉस्पिटल यांच्यामार्फत आरोग्य शिबिरासाठी चांगली मदत करण्यात आली असून अतिशय चांगल्याप्रमाणे हा कार्यक्रम पार पाडण्यात आला व ज्याप्रमाणे उद्धव साहेबांनी आदेश दिले तर महाराष्ट्रामध्ये 4 ऑगस्टपासून तर 11 ऑगस्टपर्यंत हा संपूर्ण आठवडा भगवा सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे सामाजिक कार्य ठिकाठिकाणी राबविण्यात आले आहे. त्यासाठी सर्वांच्या मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.